नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे घेऊन येतो स्पेशल टॉपिक. सध्या पावसाळा सीझन चालू आहे. भरपूर लोकांच्या घराच्या शेजारी पोल्ट्री पोल्ट्री उठले की भरपूर घरमाशा त्रास देतात, नको नको करतात. त्याच्यानंतर ना गाई गोठा आहे, माशा असणारच. मित्रांनो, सातगाव पठारावरती बोलायचं झालं तर बटाटे बियाणं आलेले आहेत. भरपूर माशा त्रास देणारे. थोडंफार बटाट्याच्या बियाण्यामध्ये सड असली की काय होतं, माशा तिथं घोंगतात, परिवाराला त्रास देतात, त्याने भयंकर आजार ओढवले जातात, भयंकर आजार होण्याची शक्यता आहे. घरगुती माशांसाठी मित्रांनो स्पेशल आपल्याकडे फॉर्म्युला, स्पेशल एक रिझल्टची गोष्ट आणलेली आहे. मित्रांनो, हा घर माशी सापळा आहे. मित्रांनो, चोवीस तासात हा ऍक्टिव्ह होतो. याच्यामध्ये पाणी टाकायचे, स्पेशल याचं एक पावडर आहे ती टाकायची. मित्रांनो, बघू शकताय अठ्ठेचाळीस तासामध्ये हा एवढा ट्रॅप भरलेला आहे. आपलं दुकान आहे, दुकाना शेजारी आपलं हॉटेल आहे, हॉटेलसाठी लावला होता. दोन दिवसामध्ये मित्रांनो एकही माशी दुकानापुढे दिसत नाहीये, सगळ्या माशा याच्यामध्ये अडकलेल्या आहेत. मित्रांनो, घर साफ ठेवायचे, घर निरोगी ठेवायचे, घरात माशा आणायच्या नाहीत, माशा वाढू द्यायच्या नाहीत. काय करायचे, घ्यायचे फक्त हा ट्रॅप लावायचे. लहान घरासाठी एक ट्रॅप, मोठ्या घरासाठी मोठा ट्रॅप. लहान ट्रॅप भेटेल फक्त चारशे रुपये, मोठा ट्रॅप भेटेल फक्त सहाशे रुपये. खरेदी करण्यासाठी मित्रांनो व रिझल्ट न आल्यास, माशा न अडकल्यास ट्रॅपचे पैसे शंभर टक्के परत दिले जाईल. रिझल्टची पूर्ण गॅरंटी, खात्री असणार. सर्वांच्या शेतकऱ्यांचं हक्काचं दुकान, आपलं दुकान, एकमेव दुकान आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, मुक्काम पोस्ट पेठ, हॉटेल हेरिटेजच्या शेजारी. आपलाच कृषी मित्र कडूसकर. धन्यवाद. रामकृष्ण हरी.